लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आज सिंहसेना राज्य महिला प्रमुख आदरणीय पुष्पाताई यांचा वाढदिवस सिंहसेना कार्यालयामध्ये आज सिंहसेना प्रमुख शिंदे साहेब यांच्या वतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आला. फक्त साजरा करत असताना तो आपल्या पाश्चिमात्य संस्कृतीला बगल देऊन शिंदे साहेबांनी आज आपल्या मराठी संस्कृतीला वाव देत आणि त्याला जपणूक करत दिवे प्रज्वलित करून आज वाढदिवस साजरा केला आहे. आणि तो साजरा झालेला वाढदिवस आज संपूर्ण दुःख दूर करण्यासाठी प्रज्वलित केलेल्या दिव्याप्रमाणे सगळ्यांच्या जीवनामध्ये नक्कीच भरभरून उजेड आणेल हा मला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिंहसेनेच्या राज्य महिला प्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई बोबडे यांचा जन्मदिन सिंहसेनेच्या मुख्य कार्यालयामध्ये करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या स्तरातील मान्यवर यांनी येऊन शुभेच्छा दिल्या आहेत, काही येतच आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज हा जन्मदिन साजरा करण्यात आला तो कोणता केक कापून किंवा अशा पद्धतीने नाही, आपल्या हिंदू संस्कृतीला शोभेल असा आजचा जन्मदिन साजरा करण्यात आला. मग ते दीप प्रज्वलन असो, इतर छोटे मोठे काही उत्सव असो, या उत्सवासनं पकडून आपण आजचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. आज सिंहसेनेच्या माध्यमातून व सिंहसेना परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा मी ॲडव्होकेट माननीय पुष्पाताई बोबडे यांना जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. इथंच थांबतो.